एका गावात छोट्या मांजरीला तेंजिंगला खूप राग यायचा. राग आला की ती वस्तू फेकायची, सगळ्यांना ओरडायची, कुणालाही काही बोलायची. एके दिवशी तिच्या वडिलांनी सांगितलं, "तेंजिंग, जेव्हा तुला राग येईल तेव्हा भिंतीवर एक एक खिळा ठोकत जा." त्या दिवसापासून राग आला की तेंजिंग लहान हातोडी घेऊन भिंतीवर खिळे ठोकू लागली. हळूहळू तेंजिंगचा राग कमी होऊ लागला. काही दिवसांनी वडील म्हणाले, "तेंजिंग, आता हे सगळे खिळे काढून टाक." तेंजिंगनं एक एक खिळा काढला, पण भिंतीवर छोटी छोटी छिद्र उरली. वडील म्हणाले, "हे पहा तेंजिंग, जसे या भिंतीवर खिळे काढल्यानंतर छिद्र उरली, तसेच रागाच्या क्षणी तू लोकांना बोललेले कठोर शब्द त्यांच्या मनावर कायमचा ठसा उमटवतात. तुझा राग क्षणभराचा होता, पण त्याचा परिणाम दीर्घकाळ टिकला. म्हणूनच राग आला तरी शब्द सांभाळा. नात्यांच्या भिंतीवर जखमा उमटू देऊ नका."